मित्रांनो, राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समित्यामध्ये शनिवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम पार पडत आहे आणि या सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी उद्योग, आस्थापना आणि कारखान्यामधील कामगार कर्मचाऱ्यांना या दिवशी सुट्टी देणं, सवलत देणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचं असं परिपत्रक उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेलं आहे, ज्याच्यानुसार आपण पाहू शकता निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी. सदर सुट्टी उद्योग, ऊर्जा व कामगार विभागांतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींना लागू राहील. उदाहरणार्थ खाजगी कंपन्या यामधील आस्थापना, सर्व दुकाने, इतर आस्थापना, निवासी हॉटेल, खाद्यगृह, अन्यगृह, नाट्यगृह, व्यापारी, औद्योगिक उपक्रम, आस्थापना तसेच माहिती तंत्रज्ञान कंपन्या, शॉपिंग सेंटर, मॉल, रिटेलर्स इत्यादी या सर्वांना हा निर्णय लागू राहणार आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल अशा धोकादायक अथवा लोकोपयोगी सेवेत आस्थापनाच्या संदर्भात संबंधित अधिकारी, कर्मचारी, कामगार इत्यादींना पूर्ण दिवस सुट्टी देणं शक्य नसेल तर मतदानाच्या दिवशी सुट्टी ही दोन ते तीन तासाची द्यावी, जेणेकरून त्या मतदाराला मतदानाचा हक्क बजावता येईल. अशा प्रकारचे एक महत्त्वाचं असं परिपत्रक उद्योग, ऊर्जा, कामगार विभागाच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहे, ज्याच्यामुळे या बारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी मतदारांना मतदान करता येणार आहे. धन्यवाद.